डायरेक्ट तुम्ही आहे का?
पान कतरे.
हे इथं आहे. किती पान कतरले पाहिजे ते? हे बाई, ही पाय, हिचा काढा, हिचा काढ व्हिडिओ. हे बाई, ही. दिसते का पण? याच्यात टकाटक दिसते.
काय म्हणलं, ही गुंडी आहे का? <laughs> मी तोडून फेकत होते.
हा, आपण कोणत्या गावाचे?
आम्ही पारडी गावाचे आहो.
काय झालं शेतीला?
आमच्या शेतीमध्ये आळ्या पडल्या भरपूर.
तर ही आळी कोणती आहे?
ही आहे आळी, लष्करी आळी आहे, लंबीलाच हितभर.
हां, हां.
हा, ही आमच्या शेतात पूर्ण पानं खाऊन चक्क केली आहे ना.
हां, हां.
तर माझं म्हणणं आहे, एकदा कृषी खात्यावाल्याने एकदा पाहून जावं आणि आम्हाला एक तर औषध वाटप करावं.
हां, हां.
हां, काही न काही जसं, हां, हे आमच्याकडे आमच्या कृषी तालुका अधिकारी यांना नम्रतेची सूचना आहे. आम्ही पाया पडून सांगतो. माझं नाव मदन दलपत चव्हाण, मुक्काम पारडी, तालुका मेहकर, जिल्हा बुलढाणा. इथला रहिवासी असून मी त्यांना पूर्णपणे हात जोडून विनंती आहे माझी, एकदा आमच्या गावात सर्व लष्करी आळ्या पाहून जा. हां.
म्हणजे सोयाबीन पानावर ही पान कतरणारी आळी म्हणजे
ही लष्करी आळी ही भरपूर पानं खाऊन राहिली, नुसता झाडं उभे आहेत, पानं पूर्ण चक केले.
हां, हां.
हां, तर असं वाटतं की मला फवारणी करून घ्यावं आता.
शेतकऱ्याला तुमची काय म्हणजे मार्गदर्शन आहे?
तुम्ही इथं येऊन आमच्या मंदिरावर, सेवालालच्या मंदिरावर येऊन आम्हाला एक काहीतरी मार्गदर्शन करा. कृषी खात्यावाले लोक जेवढे असतील तिथं इथं यावं आणि आमची शेती पाहून जावं आणि आम्हाला काहीतरी मार्गदर्शन करा. तुम्ही 10 लोक आणता, 10 लोकांच्या सह्या घेऊन जाता. हां, झाली तुमची मीटिंग झाली, पार्टीची मीटिंग झाली पूर्ण. हां, की पार्टीत काय होते हे तुम्हाला अजून हे माहीतच नाही. तुम्ही मेन
हॅलो, मी काय म्हणतो, शेतकऱ्याला काय तुम्ही आता मार्गदर्शन करू इच्छिता बुवा, लवकरात लवकर फवारणी करण्यात
फवारणी कोणतं औषध फवारायचं? आम्ही आहो अडाणी, आम्ही आहो शेतकरी, आम्हाला औषध समजत नाही.
हां, हां.
कोणतं घ्यावं का पिऊन घ्यावं, हे आम्हाला काही समजत नाही.
हां, हां.
हा? ती अशी फवारणी चालू आहे आमची.
हां, हां.
यानं सुद्धा आमच्या आळ्या मरत नाही. महागा मोलाची औषधं आणतो आम्ही.
हां, हां.
तर तुम्ही आम्हाला येऊन सांगा की कोणती फवारणी करायची आणि कोणत्या आळ्या धरून आणतो उद्या. तुमच्या त्या टेबलवर ठेवतो. ही केवढी लंबी आहे, हा, आकूड एक लंबी आहे, ही पाहून घ्या. हा.